नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत Dhaba style veg Maratha. Veg Maratha खायला अतिशय टेस्टी लागतो. आता आपल्याला धाब्यावर जायची गरज नाही किंवा रेस्टॉरंटमध्ये पण जायची गरज नाही. घरच्या घरी आपण कमी साहित्यापासून Veg Maratha कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Veg Maratha बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दीड कप पत्तागोबी अशा प्रकारे बारीक चॉप करून घेतली. त्यानंतर अर्धी वाटी किसलेला गाजर, दोन बॉईल केलेले बटाटे, शंभर ग्रॅम पनीर अशा प्रकारे किसून घेतलं, दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली, चार चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ, एक चम्मच धने पावडर, दोन चम्मच बारीक चॉप केलेला लसूण, एक चम्मच कसुरी मेथी, चार वाळलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, दोन चम्मच हिरवी मिरचीचा ठेचा, तीन चम्मच ऑइल, एक चम्मच काश्मीर लाल मिरची पावडर, एक चम्मच जिरे. इथे दोन कांद्याची पेस्ट तयार करून घेतली, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, चार चम्मच धने, तीन चम्मच तीळ, अर्धी वाटी खोबऱ्याचे स्लाइस, दोन मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे तळून घेतले, एक चम्मच कांदा लसूण मसाला, तीन चम्मच लाल मिरची पावडर, तीन चम्मच काश्मीर लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, एक चम्मच गरम मसाला, एक कर्णफुलाची पाकळी, अर्धा चम्मच सौंफ, तीन लवंगा, दोन हिरव्या इलायच्या, त्यासोबतच चार मिरे, दालचिनीचे तुकडे, चार चम्मच कॉर्नफ्लॉवर, अर्धा कप अमूल फ्रेश क्रीम, एक कप बेसन. Veg Maratha बनवण्यासाठी प्रथम आपल्याला गोबी आणि गाजर एकत्र करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक मिक्सिंग बाउल घेतला. आता यामध्ये चॉप केलेली गोबी ॲड करून घेऊया. त्यानंतर किसलेला गाजर ॲड करायचा. आता इथे अर्धा चम्मच मीठ ॲड करून घेऊया आणि हाताच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं. गाजर आणि गोबीमध्ये मीठ ॲड केल्याच्या नंतर गोबीला छान पाणी सुटतं. आता यावर आपण झाकण ठेवूया. इथे पाच मिनिटासाठी गोबी आणि गाजर अशा प्रकारे साईडला ठेवायचं. आता इथे गाजर आणि गोबीला छान पाणी सुटलं, तुम्ही बघू शकता. आता आपण हे पाणी हाताच्या साहाय्याने पिळून घेऊया. ही स्टेप सर्वात महत्त्वाची आहे. असं केल्यामुळे आपले कोफ्ते छान टेस्टी तयार होतात आणि सॉफ्ट पण तयार होतात. जर गाजर आणि गोबीमध्ये पाणी राहिलं तर त्यामुळे आपल्याला जास्त बेसन ॲड करावं लागतं, तशाने कोफ्ते खाताना कडक लागतात. त्यासाठी अशा प्रकारे पाणी काढून टाकायचं आहे हाताच्या साहाय्याने पूर्णपणे.
Veg Maratha बनवण्यासाठी प्रथम आपण त्यासाठी लागणारे कोफ्ते तयार करून घेणार आहोत. इथे कोफ्ते आपण एकदम मस्त स्पायसी आणि सॉफ्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सिंग बाउल घेतला. आता यामध्ये बॉईल केलेले बटाटे किसून घेऊया. इथे आपलं बटाटा किसून झालं. आता या स्टेजला गाजर आणि पत्ताकोबी ऍड करून घेऊया. त्यानंतर दोन चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, एक चम्मच काश्मीर लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, किसून घेतलेलं पनीर, धने पावडर, बारीक कट केलेली कोथिंबीर, एक चम्मच हिरवी मिरचीचा ठेचा. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. आता इथे सर्व साहित्य मिक्स करून घेतलं. आता या स्टेजला कॉर्नफ्लॉवर ऍड करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर एकदा मिक्स करून घ्यायचं. अजून इथं पाणी ऍड केलेलं नाही. आता यामध्ये लागेल त्याप्रमाणे बेसन ऍड करून घ्यायचं आहे. आपण पत्ताकोबीमधलं पाणी काढून घेतलं होतं, त्यामुळे आपल्याला इथे बेसन कमी ऍड करावं लागेल. जर पत्ताकोबीतलं पाणी नसतं काढलं तर आपल्याला इथे जास्त बेसन ऍड करावं लागलं असतं. अजून थोडंसं बेसन ऍड करायचं. इथे टोटल अर्धा कप बेसन लागणार आहे आपल्याला. तसं मी एक कप घेतलं होतं. आता या स्टेजला ऑइल ऍड करून घेऊया. ऑइल ऍड केल्यामुळे कोफ्ते छान सॉफ्ट तयार होतात. एकदा ऑइल मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं कोफ्त्याचं बॅटर रेडी झालं. आता आपण कोफ्ते बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी हातावर ऑइल लावायचं, म्हणजे कोफ्त्याचं बॅटर हाताला चिटकत नाही. इथे मी कोफ्त्याला सिलेंड्रिकल शेप देणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही गोल पण करू शकतात कोफ्ते तयार.
हे बघा, अशा प्रकारे आपला एक कोफ्ता तयार झाला. राहिलेले सर्व कोफ्ते याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता इथे अशा प्रकारे आपले कोफ्ते तयार झालेले आहे. आता आपण हे कोफ्ते तळून घेणार आहोत. इथे मी कोफ्ते तळण्यासाठी ऑइल ठेवलं होतं गरम करायला. इथे आपलं कडकडीत ऑइल गरम पाहिजे. आता यामध्ये आपण कोफ्ते ऍड करून घेऊया. कोफ्त्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. इथे आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत कोफ्ते तळून घ्यायचे आहे. कोफ्ते ऑइलमध्ये ऍड केल्याबरोबर लगेच हलवायचे नाही, तशाने आपले कोफ्ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे कोफ्ते एका साईडला छान सेट होऊ द्यायचे, त्यानंतरच त्याला आपण हलवणार आहोत. इथे आपले कोफ्ते एका साईडला छान सेट झाले. आता आपण कोफ्ते पलटी मारून घेऊया. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची. जेव्हा आपण कोफ्ते ऑइलमध्ये ऍड करतो त्यावेळेस ऑइलचं टेम्परेचर हाय पाहिजे आणि कोफ्ते छान अर्धे फ्राय झाले की मिडियम फ्लेम करून टाकायची, म्हणजे कोफ्ते छान कुक होतात. आता तुम्ही बघू शकता आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत मी कोफ्ते तळून घेतले. आता आपण हे कोफ्ते ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व कोफ्ते याच पद्धतीने तळून घेऊया. इथे आपले कोफ्ते तळून झाले. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आज आपण एकदम ढाबा स्टाईल Veg Maratha बनवणार आहोत. त्यासाठी एकदम भन्नाटेदार मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी या प्लेटमध्ये असलेले सर्व मसाले आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. इथे आपण लागेल त्याप्रमाणे पाणी ऍड करणार आहोत आणि याची स्मूथ पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल ग्रेव्ही व्हेज मराठासाठी. तर ढाब्याची जी ग्रेव्ही असते ती हेवी असते, मसालेदार आणि स्पायसी असते. त्यासाठी थोडंसं ऑइल जास्तच टाकायचं. इथे आपलं ऑइल गरम झालं. आता या स्टेजला जिरे ऍड करून घेऊया. त्यानंतर बारीक चॉप केलेला लसूण ऍड करायचा. इथे लसूण थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता या स्टेजला कांद्याची पेस्ट ऍड करून घेऊया.
इथे आपल्याला कांद्याची पेस्ट दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. आता इथे कांद्याची पेस्ट परतून झाली. आता या स्टेजला टोमॅटोची प्युरी ऍड करून घेऊया. इथे टोमॅटोची प्युरी पण छान परतून घ्यायची आहे आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी. इथे आपली कांद्याची पेस्ट आणि टोमॅटोची प्युरी छान परतून झाली. आता या स्टेजला अद्रक लसूणची पेस्ट ऍड करून घेऊया. त्यासोबतच हिरवी मिरचीचा ठेचा ऍड करायचा. आता हे सर्व साहित्य पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता इथे सर्व साहित्य परतून झालं. आता या स्टेजला मसाल्याची पेस्ट ऍड करून घेऊया. आता मसाल्याची पेस्ट छान परतून घ्यायची आहे पाच ते सहा मिनिटांसाठी, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल. इथे अधूनमधून पाणी ऍड करायचं आहे आपल्याला, पण सुरुवातीला पाणी ऍड करायचं नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे मसाला परतून झाला. आता या स्टेजला आपण पाणी ऍड करूया. त्यासाठी मसाल्याचंच पाणी ऍड करायचं आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं ऑइल सेपरेट होईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता अधूनमधून पाणी ऍड करून मी मसाला छान परतून घेतला. तुम्ही बघू शकता ऑइल सेपरेट झालेला आहे मसाल्यामधून. आता या स्टेजला कसुरी मेथी ऍड करून घेऊया. कसुरी मेथी मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता आपण सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स ऍड करणार आहोत, ते म्हणजे fresh cream. Fresh cream add केल्यामुळे एकदम ढाबा स्टाईल क्रीमी आणि मसालेदार Veg Maratha तयार होतो घरच्या घरी. इथे मी गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता आता फ्रेश क्रीम मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. आता पुन्हा मसाला एक मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे Veg Maratha बनवण्यासाठी लागणारी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ऑइल किती छान सेपरेट झालेला आहे. आता यामध्ये आपण कोफ्ते ऍड करून घेऊया. आता हलक्या हाताने कोफ्ते मिक्स करून घ्यायचे ग्रेव्हीमध्ये.
आता या स्टेजला थोडंसं पाणी ऍड करायचं. इथे ग्रेव्ही तुम्हाला घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही त्यानुसार पाणी ऍड करू शकता. आता आपण कढईवर झाकण ठेवूया आणि दोन मिनिटांसाठी छान उकळी काढून घेऊया. आता आपण व्हेज मराठ्याला एक फायनल टच देणार आहोत, तो म्हणजे स्पेशल तडका. त्यासाठी एका चम्मचमध्ये ऑइल घेतलं. आता यामध्ये चॉप केलेलं लसूण ऍड करून घेऊया. लसणाला थोडासा गोल्डन कलर येऊ द्यायचा. आता इथे लसूण गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला आपण लाल मिरची ऍड करून घेऊया. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर. आता इथे आपला तडका तयार आहे. इथे आपला Veg Maratha पण तयार झाला. आता या स्टेजला तडका ऍड करून घेऊया. एकदा तडका मिक्स करून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपला Dhaba Style Veg Maratha तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी Dhaba Style Veg Maratha तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.